नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर आषाढी वारी आलेली आता. वारी निमित्त आपल्याला शाबू भगर खाऊन खाऊन कंटाळा येतो. तर आज मी नवीन पदार्थ बनवले, काय बनवले चला आता बघूया. तर हे शाबू मी रात्री भिजत ठेवलेला, छान असा भिजलेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. ह्यात मी एक चमच्यावर मोठा साखर घेतलेली आहे. साखर टाकून हे आपल्याला छान असं बारीक करून घ्यायचं आहे. तर मी शाबू असा बारीक केलेला आहे. ह्यात आपण पाणीही काही ओतलेलं नाही. हे आता एका प्लेटमध्ये काढून घेते. हे पूर्ण शाबू मी काढून घेतलेला आहे. तर मी एक 8-9 काजू बदाम घेतलेले आहे, तर ती पण छान असं बारीक करून घेते. थोडंसं दूध ओतून घेते बारीक करायसाठी. तर मी बदाम बारीक करून एका वाटीमध्ये काढून घेतलेला आहे. इथं थोडासा शाबू 1-2 चमचे भाजला आहे आणि त्याची पावडर करून घेतलेली आहे. तर आता एक वाटी दूध घेतले, दूध मी सगळं कढईत ओतून घेते. त्यातच ही बदाम बारीक केलेला आहे, जास्त बारीकही केलेलं नाही मी, थोडंसं जाडसर ठेवलेलं आहे. ही विलायची आणि जायफळ आहे. वाटी खंगाळून थोडीसं दूध ओतते. आता हे आपल्याला दुधाला उकळी येऊ द्यायचे चांगले. तर ह्या दुधाला उकळी येते तोपर्यंत आपण ह्या शाबूला गोळे करून घेऊया. तर ह्या शाबूमध्ये थोडीशी शाबूचीच पावडर करून घेतली, ती टाकून घेते आणि छान असे गोळे करून घेते. तुमच्याकडे मिल्क पावडर असेल तर मिल्क पावडर टाकली तरी सुद्धा चालतंय. असा शाबूचा मी गोळा टिंबून घेतलेला आहे. हाताला थोडंसं तूप लावलेलं आहे आणि वर दुधाला पण उकळी आलेली आहे. मी थोडे छोटे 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 असे गोल गोल बॉल्स बनवते, म्हणजे रसगुल्ले आपण कसं खातो त्याच प्रकारे. हाताला तूप लावून छान असे मी गोळे बनवून घेतले. दुधाला पण चांगली उकळी आलेली आहे. तर दुधाला उकळी आल्यानंतरच आपल्याला हे शाबूचे बनवलेले गोळे त्यात टाकून घ्यायचे आहेत. तर बघा आता छान असं मी मिक्स करून घेते आणि 5 मिनिटं कमी गॅसवर आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. त्यात आता मी 2 चमचे साखर टाकून घेते. साखर तुमच्या आवडीनुसार टाका, किती गोड किती सपक तुम्हाला खायचं त्याच्या अंदाजावर. तर साखर टाकून एक 5 मिनिटं मी शिजवून घेतलेलं आहे आणि दुधाला पण छान असा घट्टपणा आलेला आहे. तर अशा प्रकारे आजचा माझा उपवासाचा व्हिडिओ तयार झालेला आहे.